हा.
थांब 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 महाराज, काय महाराज इंग्लिश छोटं होतं सर.
सातशे पायऱ्या उतरणे चालू आहे. पाहू शकता आमचे आता कार्यकर्ते ज्योत घेऊन निघाले आहे. सप्तशृंगी माताची ज्योत आता भिलदरीला निघाली आहे, पायी जात आहे. पायी दिंडी चरण हारा लावा एखादी.
सरपंच जय.
सप्तशृंगी माता की
सरपंच दहा किलोमीटर चालणार आहे.
ते बोला काय चालू आहे, रेकॉर्डिंग चालू आहे.
चालू चालू.
बोलो काय काय चालूच राहतो. चलते रहो, चलते रहो महाराज. बोलो कालिका माता की जय, बोलो दुर्गा भवानी की जय,
रेणुका माता की
जय.
सप्तशृंगी माता
हा व्हिडिओ आहे.
सप्तशृंगी माता की, सप्तशृंगी माता की. बस हे करावं लागलं, दुसरं काही नाही.
पाहू शकता आमचे कार्यकर्ते किती जोश मध्ये आता नारे लावत आहे. कालिका माता की, रेणुका माता की जय, माताजी जय माताजी. पाहू शकता आमचे कार्यकर्ते आता ज्योत घेऊन निघालेला आहे. आता पूर्ण घाट चालू आहे, घाट उतरणं चालू आहे. कार्य कार्यकर्ते काही आनंद घेत आहे पाण्याचं. पाहू शकता इथे निसर्ग वातावरण किती छान आहे. पाहू शकता आमचे कार्यकर्ते आता जेवणाची तयारी करत आहे. नेहरू भाऊ आता काहीतरी बनवत आहे. आमचे पूर्ण युवा मंडळ आता जेवणाची तयारीसाठी पूर्ण टीम आता कामाला लागलेली आहे. पाहू शकता आमचे किशोर भाऊला पूर्ण आयडिया आहे मसाले भाजी कशी बनवायची सगळे, त्याच्यामुळे आता काही टेन्शन राहिलं नाही. सगळे कार्यकर्ते काम करत आहे. पाहू शकता आमचे इकडे डीजे मालक, डीजे डीजे पण चालू आहे. ज्योत घेऊन आमचे कार्यकर्ते आता निघालेले आहे. पाहू शकता हे पायी प्रवास करत आहे. खूप लांबून आलेले आहे आमचे गावातील भक्तजन, युवा मंडळ, नवरात्र दुर्गोत्सव मित्रमंडळ, भिलदरी, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. सप्तशृंगी माता वनी ते भिलदरी पायी दिंडी निघाली आहे. तरी आता सर्व गावकरी धन्यवाद.
अभी देखो सर, नहीं सर, आप आए.
पाहू शकता इथे ट्रॅफिक जाम झालेले आहे. वणीच्या गडावर जे भाविक मंत्री गा जे आपले कार्यकर्ते आलेले आहे, सगळ्या गाड्या इथे जाम झालेल्या आहे. काही कारणास्तव काही अडचण आलेली आहे, पुढे काही गा दगड वगैरे पडलेले आहे. काय झालेले सर्व पुढे?
पुढं लूज स्केलिंगचं काम चालू आहे, दगड काढायचं काम चालू आहे कंपनीचं.
अच्छा अच्छा, तर किती वा किती वाजेपर्यंत राहील अजून बंद?
आम्ही परमिशन, आम्हाला सात ते बारा स्ट्रिक्टली परमिशन ठेवायची आहे.
अच्छा अच्छा
परमिशन आहे आम्हाला, आम्ही डीएम कडून लेटर घेतलेलं आहे, परमिशन घेतलेली आहे. पण मध्ये आम्ही
सर, सात ते बाराची परमिशन यांनी खाली पाठवायचं ना. माझी आता माझ्याकडे पॅसेंजर आलेले, वाराणसीवरून आलेले, आता फ्लाईट आहे त्यांची, पंधरा हजार रुपये तिकीट काढलेले, यांनी खाली लावायचं ना आम्हाला, आम्ही आलोच नसतो.
अच्छा, हां हां, अरे तर असं अचानक झालं सर?
ही हॅरेसमेंट आहे का?
नाही, आम्ही आम्ही न्यूजला पण दिलेलं आहे, तीन दिवसा पण न्यूजला पण दिलेलं आहे.
गा ते काय म्हणतात गाववाले, ऐका सर, ते म्हणताय गाववाल्यांच्या सह- सहकार्याने आम्ही काम करतोय आणि आम्ही जे टॅक्सेस भरतोय त्याचं काही नाही का?
सर नेऊन ठेवलं असतं तर असं इमर्जन्सी काम रॉंग नाही झालं सर यांचं.
त्याचं हा त्याचं काहीच नाही का?
Yes sir, yes sir.
एखादी गाडी प- पास करू द्या ना सर यांना, ज्यांना अर्जंट असेल त्यांना.
मग त्यांना फ्लाईटचं तिकीट दाखवलंय, फ्लाईटचं तिकीट दाखवलंय.
अच्छा सर, इमर्जन्सी असला तर एखादी गाडी काढू शकता ना सर आपण?
मग गोष्ट समजायला पाहिजे ना.
गाडी जाणं गाडी जाणं शक्य नाही.
असं नाही ना की आपण काही लोक
म्हणजे
शक्य
बाहेर ना आलेलो आहे आम्ही.
रोडवर पूर्ण ट्रॅफिक म्हणजे.
असतं तर आम्ही सोडले नसते का? आता बघा, मी त्यांना थांबवलं, गावाले जे होते त्यांना थांबवलं, नाही ऐकलं, आता तिथं जाऊन थांबले.
अच्छा,
बस तिथं जर दगड जर तिरपा आला साईडला काचेवर आला.
पायी जाऊ शकता, गाडी नाही घेऊ शकत नाही ना, पायी जाऊ शकता ना.
हा, पायी म्हणजे फक्त
पाहू शकता इथे अचानक असं हाल झाल्यामुळे पाहू शकता गावा ग- जे खाली जे यात्री वरती आलेले त्यांना खूप आता त्रास, कोणाला अर्जंट जायचं होतं, अचानक इथे असं झाल्यामुळे आता को- काही क- आमचे भाविकांचे अ, फ्लॅटचे तिकीट होते, त्यांना आता अडचण येत येत आहे आणि यांचं म्हणणं पडलं बा आता अजून एक दोन तास अ, होऊ शकत नाही. पाहू शकता आता आता पुढे आम्ही पुढे पुढे अजून आम्ही पाहू शकता काय अडचण आहे ते बघू शकता.
हो, हे बघ, कामावर जायचं आम्हाला इथं.
आम्ही आता पायी जात आहे.